पैठण तालुक्यातील इसारवाडीत देशी दारूच्या दुकानाला दिलेलं नाहरकत प्रमाणपत्र बोगस असून ते रद्द करावं या मागणीसाठी महिलांनी, तर दुसरीकडे दारू दुकानाला दिलेली परवानगी रीतसर असून नाहरकत प्रमाणपत्र रद्द करू नये या मागणीसाठी याच गावातील एका दुसऱ्या गटाने देखील पंचायत समितीसमोर सोमवारपासून उपोषणाला सुरुवात देखील केली आहे. दोन गट आता हे आमने सामने भिडले आहेत.
देशी दारू दुकानाला नाहरकत प्रमाणपत्र देण्यासाठी ग्रामसेविकेसह सरपंचांनी बोगस ग्रामसभा घेतली असून ते प्रमाणपत्र रद्द करण्याची मागणी उपोषणकर्ते विजय सुते यांनी केली. या मागणीच्या समानार्थ कला मागणीच्या समानार्थ पुरुषांसह दोनशे महिला बेमुदत उपोषणाला बसल्या आहेत. तर दुसऱ्या बाजूनं याच गावातील काकासाहेब गुंड यांच्या दुसऱ्या गटाने देशी दारूच्या दुकानाकरिता नाहरकत प्रमाणपत्र एकमताने ठराव सहमत करूनच दिले असल्याचं म्हटलं आहे. याकरता हे प्रमाणपत्र रद्द करू नये या मागणीसाठी गुंड यांच्यासह त्यांचे सहकारी बेमुदत उपोषणाला बसले आहेत. Bureau report, A I news, Paithan.
मी दशरथ खरात, विस्तार अधिकारी पंचायत, पंचायत समिती पैठण. पंचायत समिती पैठण अंतर्गत ग्रामपंचायत इसारवाडी अंतर्गत देशी दारूचे दुकान हे द्यावे, मिळावे यासाठी एक पुरुषांचा ग्रुप या ठिकाणी उपोषणाला बसला आहे पंचायत समिती समोर आणि दुसरा एक महिला आणि पुरुषांचा ग्रुप बसलेला आहे की ज्यांचं म्हणणं आहे की हे देशी दारूचं दुकान परवाना जो दिला तो बेकायदेशीर आहे. याकरता दोन ग्रुप या ठिकाणी बसलेले आहेत. आम्ही दोन्ही ग्रुपला प्रशासनाच्या वतीने विनंती केलेली आहे. पैकी आज रोजी जो पुरुषांचा ग्रुप आहे जो जो की म्हणतो की देशी दारूचं दुकान हे जे ना हरकत दिलं ग्रामपंचायतीने ते कायदेशीर आहे, त्यांना आम्ही विनंती केली असता त्यांनी आजचं हे उपोषण स्थगित केलेलं आहे. आणि आमचे विस्तार अधिकारी पंचायत हे आज त्या ठिकाणी गेलेले आहेत ग्रामपंचायतला आणि ग्रामपंचायतला जाऊन जो